एकदा बनवून खाल्ल्यानंतर आहे ना चव विसरणार नाही अशी चमचमीत मसाला वांगी. तर ही चमचमीत मसाला वांगी भाजी कशी बनवायची करूयात रेसिपीला सुरुवात.
नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त चमचमीत अशी मसाला वांगी बनवणार आहोत. आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये खातो ना एकदम सेम तशीच मी तुम्हाला वांगी बनवून दाखवणार आहे. मसाला वांगी बनवण्यासाठी ना मी इथं पाव किलो वांगी असे थोडे थोडे काटे कमी करून टाकायचे. देठ राहू द्यायचं, देठ जर वांग्याला राहिलं ना तर वांग्याची भाजी छान चविष्ट लागते बघा खायला. आणि थोडंसं देठ पण कमी करायचं. आणि वांगं आहे ना असं आपण चिरून घेऊया, म्हणजे आपल्याला आतमध्ये किडलेलं वगैरे दिसतं ना. बघा असं वांगं चिरून घ्यायचं. मी हे वांगं आहे ना चार फोडींमध्ये चिरून घेणार आहे. असं किडलेले वगैरे किडे बघायचे आणि लगेच ह्या पाण्यामध्ये टाकायचे. आणि ह्या पाण्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं. बघा अशीच आपण सर्व वांगी स्वच्छ करून घेऊया. मस्त चमचमीत भाजी तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे, त्यासाठी रेसिपी संपूर्ण बघा. बघा वांगी चिरून आहे ना मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये टाकूया थोडंसं खिसलेलं सुकं खोबरं आणि दोन लसूण पाकळ्या. आपण आहे ना भाजीला आलं लसूण पेस्ट पण थोडंसं अर्धा चमचा टाकणार आहोत, त्यासाठी मी इथं दोनच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे बारीक वाटून घेऊया. बघा मिक्सरमधून आहे ना मस्त असं वाटण छान बारीक झालेलं आहे. खोबरं खिसून घेतलं ना तर पटकन बारीक होतं बघा. गॅसवरती ना एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की टाकूया तेल. तेल आहे ना थोडंसं जास्त टाकायचं, कारण आपण आहे ना त्याच्यामध्ये वांगी फ्राय करून घेणार आहोत थोडीशी. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे वांगी टाकून थोडीशी फ्राय करून घेऊया वांगी. मस्त बघा एक दोन मिनटं आहे ना अशी वांगी मस्त फ्राय करून घ्यायची. छान अशी आपली वांगी फ्राय करून झालेली आहेत. वांगी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता तेल आहे ना आपण वांगी फ्राय करण्यासाठी टाकलं होतं ना, त्या तेलामध्येच आपल्याला टाकायचं आहे पाव चमचा मोहरी. मोहरी छान भाजू द्यायची. मोहरी छान भाजली की टाकूया थोडीशी जिरी. जिरी मोहरी व्यवस्थित भाजलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे एक चिरलेला कांदा.
आता आपण आहे ना मसाला वांगीसाठी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही एक कांदा टाकला बघा. कांदा भाजतोय तोपर्यंत टाकूया आपण मसाल्यामध्ये पण लसूण टाकलेला आहे, त्यासाठी मी तर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकत आहे. आलं लसूण पेस्ट आहे ना कांद्यासोबत परतून घ्यायचं व्यवस्थित. बघा कांदा आलं लसूण पेस्ट व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया एक टोमॅटो बारीक चिरलेला, भाजून घेऊ टोमॅटो पण. टोमॅटो भाजतोय तोपर्यंत टाकूया चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि कट केलेली दोन हिरवी मिरची. टोमॅटो भाजण्यासाठी ना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे पटकन टोमॅटो शिजला जातो. बघा टोमॅटो असा थोडासा भाजला की त्याच्यामध्ये लगेच आपल्याला मसाले टाकून घ्यायचे, सुके मसाले. एक चमचा घरगुती काळा मसाला आणि टाकूया धना पावडर पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा आणि त्यासोबतच टाकूया एकदम पाव चमचा लाल तिखट. मसाले ना मिक्स करून घेऊ. सर्व व्यवस्थित परतून झालेले आहे. आता टाकूया पाव चमचा हळद, मिक्स करून घेऊ. सर्व मसाले ना व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता आपण टाकूया आपण बनवून घेतलेलं वाटण, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊया. खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण आहे ना छान सर्व मसाल्यांसोबत परतून घ्यायचं. सर्व मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे मसाले व्यवस्थित शिज शिजले जातील आपले, करपणार नाही. सर्व मिक्स करून आहे ना असं झाकण ठेवून एक दोन मिनटं मसाले शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनटं आहे ना आपण हे मसाले व्यवस्थित असं शिजवून घेतलेलेच आहे. छान सर्व मसाले शिजलेले आहेत. बघा कसं मस्त ग्रेव्हीला आहे ना तेल सुटलेलं आहे. असे मसाले अगोदर शिजवून घ्यायचे.
आता आपण त्याच्यामध्ये टाकूया ही आपण फ्राय करून घेतलेली वांगी. आपल्याला जसा रस्सा करायचा आहे ना तसं पाणी टाकायचं. मिक्स करून घेऊ. थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकते मी अजून. मिक्स करून घेऊया आणि एक पाच मिनटं फक्त आपण ही भाजी शिजवून घेऊया, म्हणजे वांगी पण आपली व्यवस्थित असे शिजले जातील. पाच मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. बघा इथं पाच मिनटं झालेली आहेत, भाजी छान अशी शिजलेलीच आहे आपली. आता मस्त चमचमीत वांग्याची भाजी दिसते ना. वांगी तर शिजलीच असणार आहे, कारण आपण आहे ना अगोदर वांगी फ्राय करून घेतली होती, त्यामुळे वांगी पटकन शिजतात. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये एक चमचा फक्त शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तुम्हाला आवडत असलं तर टाकायचं, नाही टाकलं तरी चालतं. अशी पण ही मसाला वांगी खूप छान लागतात खायला. मिक्स करून घेऊ. पण शेंगदाण्याच्या कुटाने आहे ना वांग्याच्या भाजीला छान चव येते बघा. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकू. आपण मीठ आहे ना अगोदर टोमॅटो शिजताना पण टाकलं होतं. मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकू चिरून घेतलेली. मिक्स करून घेऊ. मस्त चमचमीत आणि ना खाल्ली तर चव विसरणार नाही अशी मसाला वांग्याची भाजी इथं आपली तयार झालेली आहे. भाजी आपण सर्व करून घेऊया. भाजी ना एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. बघा दिसायला की किती चमचमीत भाजी दिसते ना. व असं वरण भात केलं तरी तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता आणि मस्त चमचमीत लागते आणि चविष्ट असे मस्त छोटे छोटे वांगे घेऊन मी तुम्हाला भाजी बनवून दाखवलेली आहे. तर ही वांगी मसाला बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.